Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील कासारे येथे धनदाई माता पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा व रक्षाबंधन कार्यक्रम उत्साहात संपन्न. धनदाई माता ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित धाडणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांची तेविसावी वार्षिक सर्वसाधारण सभा शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता पतसंस्था कार्यालय कासारे येथे संस्थेचे चेअरमन प्रशांत वसंतराव देवरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. सभेचे प्रथम धनदाई मातेचे प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. चेअरमन प्रशांत देवरे यांनी प्रास्ताविक केले. संस्थेचे मॅनेजर बाळासाहेब निकम यांनी अहवाल वाचन केले. दोन हजार पंचवीस सव्वीसचे खर्चाचे अंदाजपत्रक वाचन करून त्याला मंजुरी देण्यात आली. पतसंस्थेचा कारभार स्वच्छ, पारदर्शक, चोख असल्यामुळे सभासदांनी संस्थेवर आपला पूर्ण विश्वास ठेवला आहे. त्यामुळे पतसंस्था नावारूपास व नफ्यात आली आहे. सर्व संचालक मंडळ व सभासदांना पतसंस्थेतर्फे कॅशियर जयश्रीताई देसले यांनी राख्या बांधल्यात. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. संस्थेचे व्हाईस चेअरमन दीपक देसले, ज्येष्ठ संचालक मार्गदर्शक सुरेश पारख यांनी आपले मनोगत व्यक्त करून सर्वांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्यात. सभेत chairman Prashant Deore, vice chairman Deepak Desale, ज्येष्ठ तज्ज्ञ संचालक सुरेश पारख, प्रशांत देसले, जयेश भावसार, मॅनेजर बाळासाहेब निकम, महेश घरटे, सोपान कुवर, जयश्री देसले, दीपक देसले, नामदेवराव देसले, अनुज देसले आदी संचालक मंडळ व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
आज शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपल्या लोकप्रिय असलेल्या धनदाई माता ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचा चोवीसवा वर्धापन दिन वर्धापन दिन हा उत्साहात आनंदात साजरा होत आहे. या पतसंस्थेवर आज शेकडो सदस्यांचा विश्वास आहे आणि या विश्वासाने या विश्वासाने ही पतसंस्था फार नावारूपास आली आहे आली आहे आणि फार प्रगतीपथावर आहे. या स पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय प्रशांत देवरे, उप व्हाईस सरपंच व्हाईस चेअरमन नानासाहेब दीपक देसले आणि सर्व सदस्य आणि पतसंस्थेचे कर्मचारी सर्व खूप कार्यक्षम आहे. खूप आपल्या पतसंस्थेकडे लक्ष देत आहेत आणि त्यामुळे पतसंस्था फार प्रगतीकडे आहे. या प्रगतीमुळे पतसंस्था नफ्यात आहे आणि शेकडो हजारो विद्य सदस्यांचा विश्वास आहे आणि बऱ्याच सदस्यांना आपला रोजगार व्यव व्यवसाय साठी या पतसंस्था फार मोठा उपयोग होत असतो आणि त्यामुळे आज शेकडो लोकांनी या पतसंस्थेबद्दल आपले चांगले विचार व्यक्त केले.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.